नमस्कार मंडळी, माझ्या आजच्या स्वरचित कवितेचे नाव आहे सृष्टीची वसुंधरा. सारी पृथ्वी पंचमहाभूतांनी नटलेली, आकाश, पाणी, धरती, हवा, झाडांनी सजलेली। आकाशगंगेमध्ये आहेत सूर्य, चंद्र, तारे, ते नसतील तर रात्रंदिवस कशी होईल बरे। धरती दुनियेचे ओझे पोटात घेती, युगानुयुगे कशी सांभाळत असेल ती। हवा वायूमुळे श्वास घेतो, हवाच नसेल तर जीव गुदमरतो। जंगल झाडे झुडपे नसतील तर निसर्गातून शुद्ध हवा कशी मिळणार। पाणी असेल तर उद्याचा दिवस दिसणार, पाण्याशिवाय दुनिया नाहीच जगणार। सृष्टीची वसुंधरा हिरवळीने नटलेली, पाना फुला फळांनी सजलेली। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।